सगळ्या इथं जमलेल्या तमाम मराठा भाग नवा जमानाचा जेश्वर आहे शेवगावकरांनी जिरिलेलो सगळे आता आरक्षण घेतो तुम्ही मग आटकऱ्या जरी तुम्ही आता सगळ्या मुंबईला आणि ज्यांना यायचं नाही त्यांनी मागची बाजू सांभाळ हा त्रास दिला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं हाता हटायचं नाही सगळ्यांनी एक जोडाने काम करायचं नाही तब्येत बरोबर नाही मी पावसातलं दिवस त्याच्यामुळे आणखी आम्हाला दोन दिवस किलोमीटर जायचंय एवढेच सांगतो अशी संधी पुन्हा नाही निर्णय टप्प्यावर आंदोलन आहे सगळ्यांच्या नेत्राबाळाचा कल्याण होणार आहे त्याच्यामुळं कोणीही मागं राहायचं नाही त्याला बघतो मी तुम्ही शनिय घेऊ त्याच चला तुम्हाला सगळ्यांना जयश्वर प्रचंड संख्येने जमला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो धन्यवाद जयशो